लोकं सेक्ससुद्धा सायबर सेक्स करतायत. लोकं खेळसुद्धा ऑनलाईन खेळतायत. सेक्स्टिंग लोकं का करतात? कारण that is more comfortable. हे असता कामा नये. आम्हाला अशी अनेक मुलं भेटतात की जी खूप सोशल मीडिया किंवा गेमिंगमध्ये असतात, ती दिवस दिवस आंघोळच करत नाही, कारण तेवढाही वेळ त्यांना द्यायचा नसतो. ते वॉशरूम दाबून ठेवतात, जात नाही. आपण कुठला इन्फ्लुएन्सर फॉलो करतोय, आपण त्याला का फॉलो करतोय, त्याला फॉलो केल्याने माझ्या आयुष्यात काय फरक पडणार आहे, हे विषयच नाही आहेत आता. चार लोक फॉलो करतायत म्हणून मी फॉलो करतो. रील्स लोक सुरू करतात, दीड दीड दोन दोन तास रील्स बघत असतात, कळतच नाही त्यांना की आपण किती वेळ घालवला त्याच्यामध्ये. बिंज वॉच हा कितीही गोंडस शब्द वाटला ना आणि कितीही ग्लॅमरस शब्द असला तरी that is a addiction. आपण सगळं आपल्या मुलांना द्यायला बसलेलो आहोत. ती प्रोसेस मुलांसाठी घातक आहे, कारण मग तिथे तुम्ही निर्णय कसा घ्यायचा असतो, चॉईसेस कसे करायचे असतात ह्याचं प्रशिक्षण होत नाही.
एखाद्या पालकानं आपला मुलगा डिजिटल ॲडिक्ट नाही ना हे कसं ओळखायचं?
मला जर समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून बोलता येणार नसेल, ऑफलाईन कम्युनिकेशन करताना अडचणी जाणवत असतील, मला बोलायचं एक आहे पण मला शब्द सुचत नाहीये, असलं काहीही तुम्हाला जर ऑफलाईन कम्युनिकेशनमध्ये प्रॉब्लेम येत असेल तर you are in a red zone.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि think bank व चितळे मिनी बाकरवडी प्रस्तुत मिनी मंच या सिरीजमधल्या नव्या भागात तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला माहिती आहे की ही सिरीज आपण ॲक्शनेबल इन्साइट्स संदर्भात करतो, अशाच लोकांशी बोलतो आणि सध्याच्या जगातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कदाचित तो म्हणजे डिजिटल वेलबिंग. लहान मुलांपासून ते अगदी ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत डिजिटल जगात सेफ कसं राहायचं, डिजिटल जगाची माहिती कशी घ्यायची, हा सगळ्यांपुढचा प्रश्न आहे. त्यामुळे आजची मुलाखत अर्थातच त्या त्याबद्दल आहे आणि माझ्याबरोबर आहेत सायबर मैत्र या संस्थेच्या Mukta Chaitanya. स्वागत आहे पुन्हा एकदा think bank वरती.
Thank you so much.
आणि त्या डिजिटल आणि वेलबिंग या दोन्हीतल्या तज्ज्ञ आहेत, ट्रेनर आहेत. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यांनी अहिल्यानगरमधल्या एका शाळेत पूर्णपणे डिजिटल लिटरसीचा कोर्सवर्क लॉन्च केला आहे, अगदी पहिलीपासून दहावीपर्यंत. तिथली मुलं जशी मराठी, इंग्रजी, गणित असे विषय शिकत असतील तसंच ती डिजिटल लिटरसीही शिकतात. त्यामुळे त्यांच्याकडून मला समजून घ्यायचं आहे की आजच्या जगात डिजिटल लिटरेट असणं म्हणजे काय, त्यासाठी काय काय केलं पाहिजे. हाच पहिला प्रश्न आहे. Digital literacy in today's context काय आहे नक्की?
Digital literacy म्हणजे आपण डिजिटल स्पेसमध्ये गेल्यानंतर जे काही वागतो, करतो, ऐकतो, बोलतो, त्याचा रेफरन्स काय आहे हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. म्हणजे मी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती जाते, मी गेमिंग करतेय, मी अजून काहीतरी ॲडल्ट कंटेंट ॲक्सेस करतेय, तर ह्या सगळ्यामध्ये याचा माझ्यावरती इम्पॅक्ट काय होतोय, हे मला मॅनिप्युलेट कसं करू शकतं, याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, धोके काय आहेत.
ह्या सगळ्याबद्दलची माहिती, जागरूकता आणि प्रशिक्षण म्हणजे खरं तर डिजिटल लिटरसी.
ओके.
की अ, समजा तुम्ही गेमिंग करता आहात, तर गेम खेळताना आपल्याला हे माहिती असलं पाहिजे की ह्याचा माझ्यावरती इमोशनल आणि सायकॉलॉजिकल इम्पॅक्ट काय आहे, माझ्या खिशावरती याचं किती बर्डन येणार आहे आणि ह्याच्यातल्या ॲडिक्शनच्या लेव्हल्स काय असू शकतात आणि मी त्याच्यामध्ये कुठे ट्रॅप होऊ शकतो, हे मला माहिती असलं पाहिजे.
हं. हं.
तसंच मुलांच्या संदर्भात जर तू अ, म्हणशील तर मुलांना हे माहिती असलं पाहिजे की आपण ज्या इन्फ्लुएन्सर्सना फॉलो करतो आहोत किंवा आपण ज्या चॅनल्सना फॉलो करतो आहोत, तो जो कंटेंट आहे त्याच्याकडे आपण किती निरपेक्षपणे बघू शकतो आहोत का? कारण अ, मॅनिप्युलेटेड कन्सेंट हा मला असं वाटतं डिजिटल स्पेसचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, की कन्सेंट माझीच आहे, मीच परवानगी देते, मीच आपणहून अ, एखादी गोष्ट करते आहे, पण अ, तो माझा निर्णय हा इतका वेगवेगळ्या फॅक्टर्सनी मॅनिप्युलेट केलेला असतो की मला हे लक्षातच येत नाही की माझा खरा निर्णय काय आणि माझा मॅनिप्युलेटेड निर्णय काय आहे.
हं.
त्यामुळे अ, मॅनिप्युलेटेड कन्सेंट अ, काय असतो, अ, चॉईसेस कसे केले पाहिजेत, इन्फ्लुएन्स चॉईस काय असतो आणि इन्फॉर्म चॉईस काय असतो, हे सगळं मुलांना समजावून सांगणं म्हणजे डिजिटल लिटरसी.
पण आपण मुलांपासून सुरुवात करू. डिजिटल लिटरसी तर सगळ्यांनाच हवी, की एवढ्या लहान वयात मॅनिप्युलेटेड कन्सेंट, इन्फॉर्म्ड चॉईस वगैरे कळणार कसं?
हो. अ, हे शब्द आपल्यासाठीच आहेत.
हं.
मुलांच्या बरोबर काम करताना त्यांना समजेल अशा पद्धतीने अ, ते सगळं समजावून सांगायला लागतं. उदाहरणार्थ फ्री फायर सारखा गेम आहे, तर मग तो खेळताना तुम्हाला काय वाटतं? मग मुलं सांगतात की अ, एखादं बॅच मिळालं नाही किंवा एखादी लेव्हल क्रॉस केली नाही किंवा अ, लवकर हारलो तर आम्हाला राग येतो खूप किंवा कोणाला तरी जाऊन मारावंसं वाटतं, रडू येतं. सो मग ह्याचा अर्थ काय होतो? मग हा इम्पॅक्ट आहे का? ह्याचा परिणाम आहे का? मग तुम्हाला एरवी असं केलं तर राग येतो का आनंद होतो? सो त्यांच्याच अ, कडनं आलेल्या ज्या गोष्टी असतात ना, त्याच्यातूनच त्यांना हळूहळू हे शिकवत जाणं की ओके, तुम्ही हा गेम खेळताय, तुम्ही हारलात तर तुम्हाला असं-असं वाटतं, ह्याचा अर्थ काय होतो? किंवा उदाहरण अजून एक देते मी तुम्हाला की अ, अनेक खूप हे हेवी YouTube बघणारी जी मुलं असतात ना, म्हणजे खूप सतत YouTube बघणारी मुलं असतात, ती मुलं आम्हाला असं सांगतात की आम्ही शाळेत जरी आलो ना तरी डोक्यात आम्हाला YouTubeमध्ये जे बघितलं आहे तेच दिसत राहतं.
बरं. बरं.
म्हणजे खिडकीतनं व-, वर्गाच्या खिडकीतनं बाहेर बघितलं तर YouTubeमध्ये जे बघितलंय ते तिथे ग्राउंडवर चाललंय असं वाटतं. हे मुलांकडनं आल-, आलेले फीडबॅक्स आहेत. मग आम्ही हे फीडबॅक्स वरती त्यांच्याबरोबर काम करतो की ह्याचा अर्थ काय होतो, मग हा इम्पॅक्ट आहे का, याचा अर्थ तू इतकं जास्ती बघतो आहेस की तुझ्या डोक्यात दुसरा विचारच येत नाही, तेच विचार तुझ्या मनामध्ये घोळत राहतात.
हं.
इथे अजून एक गोष्ट अ, मला असं वाटतं लक्षात घेणे खूप गरजेचं आहे, ती म्हणजे हे सगळी माध्यमं ऑडिओ व्हिज्युअल आहेत.
हं.
त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट लेव्हल हा शब्द, लिखित शब्द वाचण्याचा जो इम्पॅक्ट असतो त्याच्यापेक्षा खूप वेगळा आहे. की त्या व्हिज्युअल्स तुमच्या मेमरीत स्टोअर होतात, ते परत परत दिसत राहतात.
हं.
अ, ते जे साउंड्स असतात, ते साउंड तुम्हाला पुन्हा-पुन्हा अनेक गोष्टींची आठवण करून देत असतात. त्यामुळे ऑडिओ व्हिज्युअलचा इम्पॅक्ट हा लिखित गोष्टींच्या इम्पॅक्टपेक्षा खूप वेगळा असतो. आणि म्हणून त्याचं गांभीर्य मुलांमध्ये आम्हाला इतकं प्रचंड प्रमाणात दिसतं.
हं.
सो अ, म्हणजे कन्सेंट किंवा चॉईसेस, तर हे शब्द आपल्यासाठी आहेत, पण त्यांच्याच अ, जगात जे काही घडतं आहे, ते त्यांच्याकडनं समजून घेऊन ते उलगडून, उलगडून त्यांना समजावून सांगणं, ही प्रोसेस आम्हाला साधारण सहावी पर्यंत करायला लागते.
हं.
सहावी नंतरची जी मुलं आहेत त्यांना समजतं. त्यांना हे सगळे विषय कळतात, त्यांना अल्गोरिथम्स माहिती आहेत, त्यांना डिजिटल फुटप्रिंट्स माहिती आहेत.
हं.
माहिती आहेत म्हणजे आता माग आम्ही आमचं हे दुसरं वर्ष आहे. सो मागच्या वर्षी आम्ही हे सगळ्या कॉन्सेप्ट्स त्यांना त्यांना समजतील अशा भाषेत आणि उदाहरणातून सांगितल्यात.
हं.
त्याच्यामुळे त्यांना ह्याचा अवेअरनेस आता आहे.
हं.
सो मग जेव्हा आम्ही त्यांना असं म्हणतो, की आता तुम्ही हे अ, बघायला पाहिजे, की तुम्ही जो चॉईस करता आहात, तो इन्फॉर्म्ड आहे का इन्फ्लुएन्स्ड आहे का फोर्स्ड आहे. मग त्यांना हे लक्षात येतं, की ओ म्हणजे YouTubeचे जे अ, रिकमेंडेशन्स असतात, तो माझा चॉईस दरवेळेला असतोच असं नाही.
हं.
हे जे गणित आहे ना, हे गणित हळू-हळू त्यांना उलगडत जातं.
आत्ता मुलांच्या जगात, कारण तुमचा संपर्क मुलांशी येतो, नक्की काय चालू आहे with respect to digital influence?
मुलांच्या जगात खूप उलथापालथी चालल्या आहेत. अ, मुलं अ, प्रचंड गेमिंगमध्ये आहेत. म्हणजे अगदी अ, तू असं धर सातवी आठ सात आठ वर्षापासनं पुढची मुलं ही प्रचंड गेमिंगमध्ये आहेत.
बरं. हं.
एक आणि दीड वर्षाचं मूल अ, अनेक वेळा जर स्क्रीन समोर द दिसला नाही किंवा ठेवलेला नसेल, तर ते जेवत नाही. ही परिस्थिती मला अगणित ठिकाणी दिसलेली आहे. आणि एक आणि दीड वर्षाचं मूल म्हणते हं मी, की जे जेमतेम अ, चालायला लागलेलं असतं आणि वरचं खायला लागलेलं असतं.
हं.
त्या मुलाला खाताना समोर स्क्रीन हवा आहे. अ, मुलं प्रचंड प्रमाणात एज अप्रोप्रिएट नसलेला कंटेंट बघत आहेत. मग तो सोशल मीडियावरती असेल, तो गेमिंगमध्ये आहे, तो अ, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती आहे, की जो त्यांच्यासाठी एज अप्रोप्रिएट नाही. पण ते ॲक्सेस करतात मोठ्या प्रमाणावर. अ, मुलं अ, खूप लवकर सोशल मीडियावरती जाण्यासाठी धडपडतात.
हं.
म्हणजे अ, वय बदलून असेल किंवा अ, आई-वडिलांची अकाउंट्स अ, घ्यायची आणि मग एक शॅडो अकाउंट तयार करायचं आणि मग त्याच्यातनं जायचं, असे प्रकार आहेत. पण अ, तेरा वर्षापर्यंत थांबायला पण मुलं तयार नाहीयेत.
अच्छा.
त्यांना नवव्या दहाव्या वर्षीच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती यायचंय. त्यांना ऑनलाईन डेटिंग करायचंय ॲट व्हेरी अर्ली एज. त्याचं प्रमाण खूप आहे. सो मुलांच्या जगात हे सगळं चालू आहे. आणि एक मोठा मोठी गोष्ट जी आम्हाला, म्हणजे मी अनेक मुलांच्या वर्कशॉप्समध्ये मुलांनाच हे विचारलं होतं, की तुम्हाला YouTube इतकं का आवडतं? कारण मुलांच्या जगात YouTube हा अविभाज्य भाग असल्यासारखा भाग आहे. तर अ, बरीच कारणं मुलं देतात. त्याच्यातलं एंटरटेनमेंट आहे, मज्जा येते, टाईमपास होतो वगैरे ही अ, सगळी जी नॉर्मल कारणं असतात ती आहेतच. पण एक कारण मला अ, खूप महत्त्वाचं वाटलं आणि त्याच्यावरती खूप गांभीर्याने विचार व्हायला पाहिजे असं वाटलं. खूप मुलं असं सांगतात, की आम्हाला YouTubeवरनं अधिक चांगलं शिकता येतं.
अच्छा.
मग ते गणित असेल, विज्ञान असेल, इतिहास, भूगोल असेल, इव्हन लँग्वेजेस असतील. आम्हाला YouTubeवरनं जास्ती चांगलं कळतं. आम्हाला वर्गात समजत नाही. असं सांगणाऱ्या मुलांची संख्या खूप आहे. जेव्हा मी याचा विचार करते, की असं मुलं का सांगतात? की मग आम्हाला शाळेत अ, कळत नाही आणि आम्हाला YouTubeवरती तेच सांगितलं तर कळतं. तर ऑब्व्हियसली दोन तीन गोष्टी असतात. एक तर तो व्हिडिओ असतो फॉर्मॅट. त्यामुळे तुम्ही मागे जाऊन परत-परत रिवाइंड करून समजून घेऊ शकता.
हं.
दुसरं म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल असतं ऑब्व्हियसली.
हं.
सो ते कळणं, बघणं आणि कळणं ह्या दोन्ही गोष्टी खूप सहज होतात. आणि अ, तिसरं मला असं वाटतं, की आपल्या आपल्या अ, एकूणच शिक्षण पद्धतीमध्ये एक मोनोटोनसी आहे. एक साचलेपण आलेलं आहे. एक अ, जे पाठ्यपुस्तकात दिलंय तेवढं शिकवा आणि पुढे जा. असा जो पॅटर्न तयार झालेला आहे ना, तो अ, मला वाटतं मुलं स्ट्रगल करतात कारण ऑनलाईन स्पेसमध्ये ते आल्यानंतर तिथे प्रचंड वैविध्य आहे.
हं.
तिथे प्रचंड इन्फॉर्मेशन उपलब्ध आहे. तिथे प्रचंड वेगवेगळ्या फॉर्मॅट्समधली इन्फॉर्मेशन उपलब्ध आहे, की जी तुम्ही कन्झ्युम करून एखादी गोष्ट समजून घेऊ शकता. पण जेव्हा ते ऑफलाईन शाळेत जातात, तेव्हा ते वैविध्य त्यांना सापडत नाही.
हं.
म्हणजे मुलं असं सांगतात, की आमची पुस्तकं फार बोरिंग आहेत. ती फार अ, कंटाळवाणी असतात. त्याच्यातली चित्र फार बोर आहेत. असं अशी अशा प्रतिक्रिया देतात मुलं. सो अ, पाठ्यपुस्तकं डिजिटल जगाशी कम्पीट नाहीच करू शकणार. पण अ, शिक्षक म्हणून किंवा पालक म्हणून किंवा व्यवस्था म्हणून ह्याच्यामध्ये काहीतरी मध्यम मार्ग अ, निघता येतील का? ह्याचा पुढच्या काळात विचार करायला लागेल. नाहीतर आत्ता जी परिस्थिती आहे ना, की मुलांना शाळेत जायची इच्छा नाहीये. मुलं कॉलेजमध्ये वर्गात बसायला जात नाहीत आणि मुलांना अभ्यास करायचा नाही.
हं.
हे सर्वसाधारण चित्र आहे. Particularly post Covid. मुलांना इंटरेस्टच नाहीये. कारण की त्यांना ते सतत कंपेअर करत राहतात त्यांच्या डोक्यामध्ये आणि अ, ऑब्व्हियसली डिजिटल जग अ, वेगळं आहे आणि प्रत्यक्ष जग आणि शाळा हे वेगळं आहे.
हं.
पण त्यांना तो कोप अप करता येत नाही आणि त्यांना वाटतं की हे खूप छान आहे आणि हे खूप बोर आहे, तर मला हे नकोच.
हं.
सो आमच्या कामाचा एक भाग हा पण आहे की त्यांना हे समजावून सांगणं की दोन वेगळी वेगळ्या स्पेसेस आहेत आणि त्या तुम्ही कंपेअर नाही करू शकत. त्याच्या गरजा वेगळ्या-वेगळ्या आहेत. त्याच्यातनं तुम्हाला मिळणाऱ्या गोष्टी वेगळ्या-वेगळ्या आहेत. सो हे पण आम्हाला अनेकदा मुलांना समजावून सांगावं लागतं जेव्हा आम्ही काम करतो.
हा व्हिडिओ बघणारी एखादी व्यक्ती आहे, समजा ती पेरेंट आहे, तिची मुलं, तिचा भाचा, नातेवाईक कुणीही, पुतण्या, हे जे या वयात असतील, तर त्यांनी पालक म्हणून वेगवेगळ्या अर्थानं काय काळजी घ्यावी, काय गोष्टी कराव्यात, स्वतःची आणि मुलांची डिजिटल लिटरसी कशी वाढवावी?
हं. सगळ्यात पहिलं मला असं वाटतं की अ, खूप लहान वयात मुलांना एक्सपोजर देताच कामा नये. म्हणजे आत्ता जी परिस्थिती ना, की एक आणि दोन वर्षाची मुलं हट्टाला पेटतात, की तू टीव्ही लाव किंवा तू मोबाईल दे तरच मी जेवीन. ही कंडिशन असताच कामा नये. सो तिथे कुठेतरी पहिलं एक रिस्ट्रिक्शन असलं पाहिजे, की इतक्या लहान वयात मुलांना एवढं प्रचंड एक्सपोजर देण्याची गरज नसते. दुसरं मला असं वाटतं, की अ, जसं आपण बाकी गोष्टींबद्दल घरात अ, बोलतो की नाही, म्हणजे जेवणाच्या टेबलावर असेल, चहा पिताना असेल, की अरे राजकारणाबद्दल बोलतो किंवा इतर बातम्यांविषयी बोलतो.
हं.
तसं डिजिटल स्पेसमध्ये घडणाऱ्या घटना ज्या तुम्हाला न्यूजपेपरमधनं कळतात, ज्या इलेक्ट्रॉनिक मीडियामधनं कळतात, ज्या सोशल मीडियामधनं कळतात, त्याच्याविषयी मुलांशी बोललं पाहिजे. कारण आत्ता काय होतंय, मुलांशी दोनच विषयावर बोललं जातं. तुझा स्क्रीन टाईम खूप जास्त आहे, तो कमी कर किंवा मग तू स्क्रीन ॲडिक्ट आहेस का? सो मला असं वाटतं की हे दोन्ही करण्यापेक्षा त्यांच्याशी जर ह्याच्यातल्या बारीक-सारीक गोष्टींबद्दल आपण बोलत राहिलो, की उदाहरणार्थ एखादी अ, क्राईम घडलेला असतो.
हं.
त्याची बातमी आलेली असते, की सायबर ग्रूमिंग सारखी घटना झालेली असेल किंवा एखाद्या गेमिंग ॲडिक्ट मुलाचं काहीतरी बातमी असेल, तर त्याच्याविषयी तुम्ही घरात चर्चा करू शकता. ही एक पहिली स्टेप असते, की ती इकोसिस्टम तयार करण्याच्या दृष्टीने.
हं.
दुसरं मला असं वाटतं, की जे आम्ही शाळांमध्ये करतो आहोत आत्ता, त्याच्यातल्या काही गोष्टी सहज अडॉप्ट कर करण्यासारख्या आहेत. उदाहरणार्थ मी मगाशी म्हटलं तसं, की चॉईस कसा करायचा असतो.
हं.
सो मुलांना आत्ता काय होतं, आपण सगळी उत्तरं प्लॅटरमध्ये मांडून देतो. तुला प्रश्न पडायच्या आधी तुझ्याकडे उत्तर आई-वडील म्हणून मी घेऊन आलेले असते. किंवा तू प्रश्न विचारता विचारता मी लगेच उत्तर हे, हे, हे घे, हे तू कर. असं न करता तुझ्याकडे पर्याय काय आहेत? तुझ्याकडे चॉईसेस काय आहेत? मग त्या तुझ्याकडचे जे पर्याय आहेत, प्रत्येक पर्यायाची चांगली बाजू, वाईट बाजू काय आहे? काय होऊ शकतं, काय होऊ शकत नाही? त्याचा तुला तुझ्यावर होणारा इम्पॅक्ट काय आहे? ह्याचं डिस्कशन करून आता निर्णय तू घे. ही जी प्रक्रिया आहे ना, ही प्रक्रिया मला असं वाटतं, की आपल्या ओव्हरऑलच पेरेंटिंगच्या पॅटर्नमधनं गेलेली आहे.
हं, हं.
आपण मुलांवरती जबाबदारी टाकत नाही. आपण मुलांवरती अ, जबाबदाऱ्या टाकण्याच्या बद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल तू रिस्पॉन्सिबल आहेस, ती काळजी तू घे, तू ती रिस्पॉन्सिबिलिटी उचल. हे आपण कर करेनासे झालोय ॲज अ पेरेंट. आपण सगळं आपल्या मुलांना देऊ द्यायला बसलेलो आहोत. मला असं वाटतं, की ती प्रोसेस मुलांसाठी घातक आहे. कारण मग तिथे तुम्ही अ, निर्णय कसा घ्यायचा असतो आणि अ, चॉईसेस कसे करायचे असतात, ह्याचं प्रशिक्षण होत नाही. आणि हे दोन्ही विषय लाईफ स्किल्सशी जोडलेले आहेत.
हं.
जर हे लाईफ स्किल तुमच्याकडे नसेल, तर डिजिटल स्पेसमध्ये कोणीतरी इन्फ्लुएन्सर तुम्हाला सांगतोय, की हे प्रॉडक्ट वापरा आणि मग तुमची स्किन कोरियन ग्लास स्किन होईल. तर मला हा विचारच करता येत नाही, की मी हे खरं आहे का आणि मी हे विकत घेतलं पाहिजे का आणि त्याच्यासाठी मी एवढे पैसे खर्च केले पाहिजेत. कारण तो निर्णय आणि तो चॉईस करण्याची माझ्या मेंदूला सवय नाही.
हं.
सो मग तो माझा इन्फॉर्म्ड चॉईस होत नाही, तो इन्फ्लुएन्स चॉईस होतो, की तो कोणीतरी सांगतोय, सो मी लगेच ते घेऊन मोकळी होते, मी अप्लाय करते, ते मला सूट होतं का, माझ्या स्किनला सूट होतं का, त्यांनी मला रॅश येऊ शकतो का, याचा कशाचाही विचार त्याच्यामध्ये केला जात नाही. आणि असे इन्सिडन्सेस आम्ही प्रचंड प्रमाणात.
त्यामुळे अ, म्हणजे आम्ही आता हे शाळेत शिकवतो मुलांना, की इन्फॉर्म्ड चॉईस काय असतो आणि इन्फ्लुएन्स चॉईस काय असतो. पण हे आपण घरी पण शिकवू शकतो मुलांना. सो अशा छोट्या-छोट्या गोष्टी जरी करायला आपण पालक म्हणून किंवा मोठ्यांचं जग म्हणून सुरुवात केली ना, तर मला असं वाटतं की मुलांनी डिजिटल स्पेसमध्ये गेल्यानंतर कसं त्या स्पेसला हँडल केलं पाहिजे, याचं प्रशिक्षण आपोआप होणार. कारण अ, लाईफ स्किल्स तिथली आणि खऱ्या जगातली वेगळी नाहीये. तो सेट एकच असतो. तोच इकडे पण अप्लाय होतो आणि तोच इकडे पण अप्लाय होतो. पण तो अप्लाय करायचा कसा आहे, हे मुळात मला माहिती असलं पाहिजे. की डिसिजन कसे घ्यायचे असतात, चॉईसेस कसे करायचे असतात, इन्फॉर्म्ड अ, अ, चॉईस काय असतो, अ, एखादा तुम तुम्हाला फोर्स्ड अ, चॉईस म्हणजे काय असतो, मॅनिप्युलेटेड चॉईस म्हणजे काय असतो, हे मुळात मला माहितीच जर नसेल ॲज अ लाईफ स्किल म्हणून, तर मी खऱ्या काय आणि व्हर्चुअल काय सगळ्याच जगांमध्ये गोंधळ घालणार आहे ॲज अ इंडिव्हिज्युअल. सो हे अगदी छोटं-छोटं असतं, की हे तुम्हाला सहज घरात करता येऊ शकतं, की उत्तर देऊ नका, प्रश्न विचारा. मुलांना प्रश्न विचारा, मुलांना प्रश्नांची उत्तरं शोधण्याकडे ढकला. त्यांचं त्यांना करू दे. हे मी तुला सांगते ना, अ, त्रासदायक असतं हं. म्हणजे ॲज अ पेरेंट, कारण अ, आपल्याला अ, हे हवं असतं, की मुलांना मुलांचं आयुष्य सोपं जावं. मुलांना अडचणी कमी याव्यात. मुलांचे प्रश्न चटकन सुटावेत. पालक म्हणून ही सगळ्यांची अपेक्षा असते. आणि म्हणून ही उत्तरं अशी झटकन अ, देण्याकडे पालकांचा अनेकदा कल असतो. पण ह्याच्यातनंच काय अ, लाईफ स्किल्स मारली जातात. ह्याच्यातनं डेव्हलपमेंट मारली जाते, जी क्रिटिकल थिंकिंगशी संबंधित असते. त्याच्यामुळे पालकांनी प्रश्न उपस्थित करा, उत्तरं देऊ नका, असं माझं म्हणजे अगदी आग्रहाचं आत्ताचं म्हणणं आहे. कारण मुलांना खरंच चॉईसेस नाही करता येत.
अच्छा.
की आपण कुठला इन्फ्लुएन्सर फॉलो करतोय, आपण त्याला का फॉलो करतोय, त्याला फॉलो केल्याने माझ्या आयुष्यात काय फरक पडणार आहे, पडतोय का, पडू शकतो का, हे विषयच नाहीयेत आत्ता. चार लोकं फॉलो करतायत म्हणून मी फॉलो करतो, माझे मित्र फॉलो करतायत म्हणून मी फॉलो करतो, मी फॉलो केलं नाही तर माझ्या ग्रुपमध्ये मी लेम ठरेन, मी फॉलो केलं नाही, मी अमुक एक गेम खेळलो नाही तर मी कूल दिसणार नाही, मी सेक्स्टिंग केलं नाही तर मी भारी वाटणार नाही. इथपर्यंत ते सगळं अशा पद्धतीने चालू आहे. आणि मग त्याच्यातनं सायबर क्राईम्स, त्याच्यातनं अडकणं, त्याच्यातनं ट्रॅपमध्ये अडकणं, या गोष्टी पाठोपाठ येतात.
तुम्ही डी ॲडिक्शन सेंटर पण चालवता, online de addiction centre.
हो.
Screen time जास्त असणं, त्याचा इनडायरेक्टली थोडासा आपल्या चॉईसेसवर परिणाम होणं आणि ॲडिक्ट होणं याच्यात काय फरक आहे? आणि एखाद्या पालकानं आपला मुलगा किंवा मुलगी किंवा कुणीही नातेवाईक डिजिटल ॲडिक्ट नाही ना हे कसं ओळखायचं?
एक सर्टन अ, पिरियडपेक्षा जास्त जर तुमचा स्क्रीन टाईम असेल, आम्ही सिंपल पाच स्टेप्स सांगतो. पहिलं, तुमच्या ज्या प्रायोरिटीज आहेत दिवसभराच्या, त्या तुम्ही कंप्लीट करताय का? की स्क्रीनसाठी त्या कॉम्प्रोमाईज करताय?
हं.
म्हणजे मला अ, शाळेची असाइनमेंट कंप्लीट करायची आहे. पण मला गेम खेळायचा आहे म्हणून मी ती असाइनमेंट केलीच नाही. So you are compromising your daily work. तुम्ही तुमचं अ, हायजीन आणि पर्सनल हेल्थ कॉम्प्रोमाईज करताय का? म्हणजे आम्हाला अशी अनेक मुलं भेटतात, की जी खूप सोशल मीडिया किंवा गेमिंगमध्ये असतात. ती दिवस-दिवस अंघोळच करत नाहीत. कारण तेवढाही वेळ त्यांना अ, द्यायचा नसतो.
बापरे!
सो ते अंघोळ करत नाहीत. ते वॉशरूम दाबून ठेवतात, जात नाहीत. कारण मग तेवढं ते गेम कंप्लीट करायचा असतो. समजा त्याच वेळात तुम्हाला जायचं आहे, तर मग ते लेव्हल तुमची झाली नाही, तर परत पहिल्यापासून सुरू करायला लागेल. म्हणून ते जात नाहीत. दाबून ठेवतात आणि त्यांनी त्यांना विविध प्रकारचे शारीरिक त्रास सुरू होतात. सो पर्सनल हायजीन आणि तुमचं हेल्थ हे तुम्ही सांभाळताय का? का तुम्ही ते कॉम्प्रोमाईज करताय फॉर स्क्रीन? तिसरं म्हणजे अ, तुम्ही तुमची झोप सांभाळताय.
हं.
आत्ता झोपेचा प्रश्न फार गंभीर आहे. फक्त आपल्याकडे नाही, जगभरात. माणसं झोपतच नाहीयेत.
हं.
म्हणजे ॲव्हरेज जेवढं माणसाने झोपायला पाहिजे त्याच्या माझ्या मते पंचवीस ते तीस टक्के कमी माणसं झोपतात. Average is five to six hours आत्ता. की जो आयडियल नाही. मुलांसाठी तर अजिबातच नाही. पण मुलं उशिरापर्यंत जागतात, कारण एक तर त्यांना गेमिंग करायचं असतं, चॅटिंग करायचं असतं, सेक्स्टिंग करायचं असतं किंवा अजून एक जो आम्हाला दिसलेला प्रॉब्लेम आहे तो म्हणजे अ, असे जे गेमिंग प्लॅटफॉर्म असतात की नाही, की ज्याच्यावरती अ, जगभरातली गेमर्स असतात.
हं.
तिथे ते टाईम झोन मॅच करायचा प्रयत्न करत असतात.
हं, हं.
आणि मग टाईम झोन मॅच करण्याच्या ह्याच्यात दिवसा तर ते करू शकत नाहीत, कारण शाळा असते, गेलो नाही तर आई-वडील अ, चालणार नाही. मग ते रात्रीचा जो वेळ असतो त्याच्यामध्ये ते अ, ॲडजस्ट करत असतात, की आपल्याला कुठे बेस्ट प्लेयर्स मिळू शकतात किंवा बेस्ट आपले जगभरातले जे मित्र-मैत्रिणी आहेत ते कुठल्या टाईमला अवेलेबल असतात.
बापरे!
मग त्याच्यासाठी जागणं, गजर लावून सकाळी उठणं, असले प्रकार मुलं करतात आणि त्या सगळ्यामध्ये स्लीप डिप्रिव्हेशन हा खूप मोठा आत्ता प्रॉब्लेम.
हं.
जर तुमची झोप झाली नाही तर अनेक गोष्टींचं कॉम्प्रोमाईज आहे. म्हणजे तुमची हेल्थ कॉम्प्रोमाईज होते, तुमचे इमोशन्स अ, स्पाइक होतात, निगेटिव्ह इमोशन्स स्पाइक होतात, चिडचिड वाढते, राग वाढतो, निराशा वाढते, सगळंच गडबडच होते तुमची ओव्हरऑल, जर झोप नसेल झालेली तर. सो झोप तुमची होतीये का आणि झोप तुम्ही कॉम्प्रोमाईज अ, करताय का? चौथा म्हणजे तुम्ही अ, ब्रेक्स घेताय का घेत नाही.
हं.
अ, कुठलाही स्क्रीन जेव्हा आपण बघतो त्याच्यामध्ये ब्रेक्स अपेक्षित आहेत. म्हणजे मी हे अ, सिनेमाबद्दल ब बोलत नाहीये. सिनेमा आपण सलग अडीच तास बघायला पाहिजे. पण समजा तुम्ही गेमिंग करताय, समजा तुम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आहात किंवा तुम्ही ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती काहीतरी बिंज वॉच करताय, तर त्याच्यामध्ये तुम्ही ब्रेक्स घेताय.
हं.
Ideally after every half an hour तुम्ही ब्रेक घेणं अपेक्षित. ब्रेक घेणं म्हणजे काय, की जस्ट उठा, एक चक्कर मारून या, हातपाय ताणा, आळस द्या, तोंडावर पाणी मारा, चूळ भरा, वॉशरूमला जाऊन या आणि then again अ, परत जर तुम्हाला पुढे अजून वीस मिनिटं बसायचंय, तर वीस मिनिटं परत पुढे बसा. तुम्ही ब्रेक्स घेताय का? आमच्या असं लक्षात येतं की लोकं ब्रेक नाही घेत. चार चार तास सलग, पाच पाच तास सलग बसलेली असतात. आणि तुला सांगू, बिंज वॉच हा कितीही गोंडस शब्द वाटला ना आणि कितीही ग्लॅमरस शब्द असला तरी that is a addiction.
हं.
ते ॲडिक्शनच आहे. जर तुम्ही अ, संध्याकाळी म्हणजे अ, वीकेंड बिंज वॉचर्स हा एक मोठा गट आहे आपल्या समाजामध्ये आणि त्याच्यातले काही लोकं आमच्याकडे असतात, जे ज्यांना असं वाटतं की मी ह्याच्यातनं बाहेर येऊ नाही शकत. तर हे लोकं काय करतात? हे लोकं शनिवारी रात्री सुरू करतात आठ नऊ वाजता एपिसोड्स बघायला. ते रविवार दुपार.
पूर्ण रात्र.
पूर्ण रात्र. ते रविवार दुपार म्हणजे साधारण अकरा बारा वाजेस्तवर. मग ते जेवतात, झोपतात. मग ते दिवसभर झोपतात. मग संध्याकाळी उठतात, आवरतात. मग काय करायचं असेल, बघायचं असेल, काय घरातलं असेल, शॉपिंग-बिपिंग करतात, झोपतात. सोमवारपासून काम सुरू.
अच्छा.
असे सीझनच्या सीझन पाडणारी लोकं आहेत. आणि हे अ, हे ॲडिक्शन आहे. म्हणजे जरी ते शब्द कितीही अ, सुंदर आणि ग्लॅमरस आणि त्याला सध्या फार अ, वेगळ्या पद्धतीने बघा बघितलं जातं, पण this is addiction. आपल्या हे लक्षात येत नाही की बिंज वॉचिंग हे ॲडिक्शन आहे. सो तुम्ही बिंज वॉच करत असाल, बिंज काहीही म्हणजे गेमिंग असेल, व्हॉटएव्हर it is, तर there is a problem. Reels लोकं सुरू करतात, दीड-दीड, दोन-दोन तास रील्स बघत असतात. कळतच नाही त्यांना की आपण किती वेळ घालवला त्याच्यामध्ये.
हं.
याचा अर्थ there is something wrong की तुम्हाला कळतच नाही की तुम्ही पाच मिनिटं बघणार होतात आणि जेव्हा तुम्ही संपवलं तेव्हा अडीच तास झाले होते. म्हणजे हा प्रॉब्लेम आहे. सो बिंज वॉच जर तुम्ही करत असाल आणि अ, त्याच्यासाठी तुमचं बाकी सगळं कॉम्प्रोमाईज झालेलं असेल, तर तु- तुम्ही डेंजर झोनमध्ये आहात. आणि पाचवी सिंपल गोष्ट म्हणजे तुम्हाला पर्सनल कम्युनिकेशन करताना अडचणी येतात का? मला जर समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून बोलता येणार नसेल, मला जर अ, ऑफलाईन कम्युनिकेशन करताना अडचणी जाणवत असतील, मला बोलायचं एक आहे पण मला शब्द सुचत नाहीयेत, असलं काहीही तुम्हाला जर ऑफलाईन कम्युनिकेशनमध्ये प्रॉब्लेम येत असेल, तर you are in a red zone. मी ह्याच्या संदर्भात नाही म्हणत, काही लोकांना सोशल अँक्झायटी असते, काही लोकं बेसिकच इंट्रोव्हर्ट असतात, तसं नाही म्हणत आहे मी, पण मला बोलताच येत नाही. कारण आम्ही गेमिंग करणाऱ्या मुलांमध्ये हे बघितलंय की त्यांना असं बघता नाही येत, ते सतत अशी नजर भिरभिर, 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 भिरभिर करत असतात. ते बघू नाही शकत तुमच्याकडे. तेच त्यांना तुम्ही चॅटिंगमध्ये त्यांच्याशी गप्पा मारा, ते तासनतास गप्पा मारू शकतात. पण ते पाच मिनिटं सुद्धा ऑफलाईन समोरच्या व्यक्तीशी बोलू शकत नाही.
हं.
हे जर तुमचं होत असेल तर याचा अर्थ प्रत्यक्ष व्यक्तीशी संवाद साधण्याचं जे नैसर्गिक लाईफ स्किल आहे ते तुम्ही मारताय.
हं.
So you are in a red zone.
हे जे कॅरेक्टरिस्टिक तुम्ही सांगितले, हे फक्त मुलांनाच नाही तर जे आत्ता बघत आहोत त्यांनाही लागू अस- आहेत असं दिसतं.
हो.
तर मग आत्ता जी समजा आपण असं पकडू की thirty to forty five fifty मधली लोकं आहेत, त्यांच्या डिजिटल लिटरसीचं काय? त्यांनी कुठल्या महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे?
पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही ब्रेक्स आहे.
हं.
कारण ह्याच्या ह्या एज ग्रुपमधल्या बऱ्याच लोकांचं अ, प्रोफेशनल काम पण अ, स्क्रीनशी संबंधित असतं. लॅपटॉपवरती करायला लागतं किंवा वेगळ्या गॅजेट्सवरती. सो ब्रेक्स तुम्ही घेणं अपेक्षित आहे.
हं.
दुसरं म्हणजे एका डिव्हाइस नंतर दुसऱ्या डिव्हाइसवरती शिफ्ट होणं, हा जो प्रकार आहे ना, तो नाही केला पाहिजे. त्याच्यामध्ये गॅप पाहिजे. म्हणजे मी ऑफिसचं काम करते लॅपटॉपवरती, माझं ऑफिसचं काम संध्याकाळी सहा वाजता संपलं. आता मला कंटाळा आलाय म्हणून मी टॅ टॅबवरती सिनेमा बघायला सुरुवात केली किंवा बिंज वॉच सुरू केलं. हे असं शिफ्टिंग अ, नाही करायचं. मध्ये you have to take a break of at least one hour, two hours, ज्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी वेगळं काम करता आहात.
हं.
आणि अ, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑफलाईन ॲक्टिव्हिटीज वाढवणं गरजेचं आहे. तरच स्क्रीन टाईम बॅलन्स होऊ शकतो. म्हणजे स्क्रीन टाईम मॅनेजमेंट जी आम्ही शिकवतो त्याच्यामध्ये स्क्रीन टाईम बॅलन्स हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे.
हं. हं.
की अ, स्क्रीन शिवायच्या ॲक्टिव्हिटीजचे अनुभव कमी होता कामा नयेत आयुष्यात. लोकं सेक्ससुद्धा सायबर सेक्स करतायत.
होय.
हां, लोकं खेळसुद्धा ऑनलाईन खेळतायत. सेक्स्टिंग लोकं का करतात? कारण that is more comfortable. हे असता कामा नये. तुम्हाला अ, अ, असे ॲप्स आहेत, असे गेम्स आहेत, की ज्याच्यात तुम्ही एखादं अ, पेट पाळू शकता. तुम्ही त्याला फिरायला घेऊन जा, हे सगळं ऑनलाईन सांगतेय मी तुला. तुम्ही त्याला फिरायला घेऊन जा, तुम्ही त्याला अंजारा-गोंजारा, तुम्ही त्याला जेवण द्या, तुम्ही मग तो आजारी पडतो, मग तुम्ही त्याला वेटकडे घेऊन जा, मग तुम्ही त्याचं काहीतरी त्याच्यासाठी एक खेळणं विकत घ्या. हे सगळं ऑनलाईन चाललंय. त्याच्यापेक्षा एक घरी कुत्रं मांजरं आणा आणा आणि त्याच्याशी खेळा, त्याच्याबरोबर राहा. हे जे आहे ना, सो खऱ्या आयुष्यातले अनुभव कमी होता कामा नये.
बापरे!
कारण जितके खऱ्या आयुष्यातले अनुभव कमी होतील ना, तितका आपला इमोशनल प्रॉब्लेम होत जाणार.
हं.
जितके आपण डिजिटल स्पेसमध्ये सगळ्या गोष्टींसाठी अवलंबून राहायला सुरुवात करू, तितकं माणूस म्हणून आपण ॲज अ स्पीशीज आपण डेंजर झोनमध्ये राहतो.
हं.
कारण आपण त्याच्यासाठी बनलेलो नाही आहोत. आपण ऑफलाईन जगासाठी बनलेलो आहोत. त्यामुळे ऑनलाईन जगात जात असताना इकडचे दोर कापायचे नाहीयेत.
राईट.
ते दोर घट्ट पकडून जर तुम्ही तिकडे गेलात तर तुम्ही बॅलन्स करू शकता आणि त्याचा इम्पॅक्ट लेव्हल कमी करू शकता. इकडचे दोर कापून तिकडे जायचा प्रयत्न जर आपण केला तर आपण म्हणजे माणूस म्हणून, प्रजाती म्हणून आपण एका भयंकर रेड झोनमध्ये जाऊ शकतो आणि अनेकदा माणसं गेलेली दिसतात.
शेवटचा प्रश्न, हे सगळं ऐकल्यानंतर एक स्टेप टाकायची असेल पुढं, कारण हे जितकं बोलताय तितकं करणं सोपं नाहीये, तर मी काय कृती करावी टू बी डिजिटली लिटरेट?
एकदम सोपी गोष्ट सांगते. सकाळी उठल्यानंतर पहिला एक तास आणि रात्री झोपायच्या आधी एक तास कुठलाही स्क्रीन वापरू नका. Start with that. ही पहिली स्टेप. बाकी स्टेप येत राहतील. पहिलं हे करायचा प्रयत्न करा. आपल्या आपला देश जगातल्या पहिल्या तीन देशांमध्ये येतो की जिथे उठल्या उठल्या पहिले माणसं काय करतात, पहिल्या पाच सेकंदांमध्ये लोक स्क्रीन बघतात. पहिल्या पाच सेकंदात, म्हणजे तुम्ही गादीतनं पण बाहेर आलेला नसता, त्याच्या आधी आपण स्क्रीन बघतो आहोत. सो पहिला एक तास आणि शेवटचा एक तास दिवसाचा हा विदाऊट स्क्रीन घालवायचा प्रयत्न करा. ही सुरुवात आहे, इथून तुम्ही सुरू करू शकता. मग अनेक स्टेप्स आहेत, पण ही जर सुरुवात जमली तर बाकी सगळं प्रवास त्या मानाने बराच सोपा जाईल.
खूप खूप आभार. खूप अत्यंत कळीचा मुद्दा आहे आणि निदान सुरुवात करू. अजून भरपूर प्रश्न आहेत, पण त्यासाठी पुन्हा भेटूया. पण आज इथंच थांबू. धन्यवाद.
Thank you.